सुटला गाडी क्रमांक 35 सुटला या मैदानातला. 35 पळतोय. 35 मध्ये एकूण 6 जण पळतायत. इकडे 3 नंबरला देवी खिंडी, 4 नंबरवरती झरे, 5 नंबरवरती कासरडे, 6 नंबरवरती विभूतवाडी, 7 नंबरवरती कारवे, 8 नंबरवरती मदनपल्ली आणि 9 नंबरवरती तडसरकरांची गाडी आहे. परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली म्हाताऱ्यानं. गाडी क्रमांक 35 चा निकाल आहे. दास क्रमांक 6 वर धावलेली गाडी हॉटेल आबाचा माळा विठ्ठलवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं द्यावं असलेल्या बाळूचं हार्दिक अभिनंदन. मालक बैलाची नावं सांगून जा.
सोडा 36 सोडायचे इकडे निशांत सचिन चौगुले कवठे विराट सांगली. 2ला सिद्धनाथ प्रसन्न वाकोडे साहेब प्रेमी कालवडे, 3ला चौधरी प्रसन्न सुजित कदम विसापूर, 4ला भैरव प्रसन्न वाके फॅन्स क्लब शिरंबे, 5ला सागर सेठ गाडगे गाडगेवाडी विटा शरटावर लिंब, 6ला वैभव थोरात मायणी.